मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज 29 रोजी मलकापूर नगरपालिका विरुद्ध गाढव मोर्चा. पक्षनेते सर्वश्री मा राजेशजी एकडे, डॉ अरविंदजी कोलते, ॲड साहेबरावजी मोरे यांनी दिलेल्या सूचनेनुसार ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष सर्वश्री हाजी रशीदखा जमादार, श्यामभाऊ राठी, हरीशभाऊ रावळ तथा शहराध्यक्ष राजूभाऊ पाटील यांचे नेतृत्वात नगरपालिका प्रशासनाच्या कामचुकार, बेलगाम, भ्रष्ट कारभारामुळे मलकापूर शहरातील नाले अनेक दिवसांपासून स्वच्छ होत नाहीत, दररोज रस्त्यांची स्वच्छता होत नाही, नित्य कचरा संकलन होत नाही, पूर्णा मायला मुबलक पाणी असून सुद्धा 15 दिवसांत पाणीपुरवठा होत नाही, पाणीपुरवठा लिकेज दुरुस्त होत नाही, रस्त्यावरील पथदिवे बंद असतात, हायमास्ट लाईट्स बंद असतात अशा मलकापूर नगरपालिकेच्या या सर्व विभागांच्या अनागोदी, कामचुकार व भ्रष्ट कारभारामुळे सर्वसामान्य जनतेला समस्या आणि अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. येत्या काही दिवसांत पावसाळ्यामुळे सामान्य जनतेला मोठ्या अडचणींना तोंड द्यावे लागणार आहे. या सर्व समस्याबाबत नगरपालिका प्रशासनाला 20 दिवसापूर्वी दिनांक 6 मे रोजी निवेदन देऊन सुद्धा प्रशासनाची कुंभकर्णी झोप उडाली नसल्याने गुरुवार दिनांक मे 29 रोजी दुपारी 12 वाजता श्री हुतात्मा स्मारक ते नगर परिषद कार्यालयापर्यंत गाढव मोर्च काढून नप येथे कचरा फेका व मडके फोडा आंदोलन करण्यात आले. सदर मोर्चात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ता तथा नगरवासियांनी मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. नगरपालिका हाय हाय, भाजपा सरकारचा निषेध असो, मुख्याधिकारी प्रशासक मुर्दाबादचे नारे देत मोर्चा नप कार्यालयावर पोहोचल्यानंतर तेथे मडके फोडण्यात आले तथा कचरा फेकण्यात येऊन शहर अध्यक्ष राजू पाटील, ज्येष्ठ नेते तथा माजी नगराध्यक्ष हाजी राशीदखा जमादार, आंदोलन सम्राट ॲड हरीश रावल, सुहास बंडू चवरे, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष ॲड जावेद कुरेशी, ॲड मजीद कुरेशी या सर्वांनी आपल्या वक्तव्यातून नप प्रशासक, मुख्याधिकारी यांना जाब विचारत येत्या काळात पाणी पुरवठा व्यवस्था, लिकेज दुरुस्ती, कचरा संकलन, नाली साफसफाई, रस्ते परिसर साफसफाई, पददिवा इत्यादी व्यवस्था व्यवस्थित न केल्यास मुख्याधिकारी, प्रशासक यांचे तोंडाला काळे फासून त्यांची गाढवावरून धिंड काढण्यात येईल अशी तंबी दिली. विशेष पुढे डफडे वाजवत मागे मागे गळ्यात पाटी व सजविलेले दोन गाढव ज्यावर भाजपा सरकार, प्रशासक, मुख्याधिकारी नप मलकापूर लिहिलेले आकर्षण करून लोकांचे लक्ष वेधून घेत होते. मुख्य संपादक नागेश भटकर, जळगाव जामोद, बुलढाणा.
मध्ये जेव्हा काँग्रेसचे आमदार होते त्यावर प्रशासक म्हणून महाराष्ट्राचे अधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी सर्व नगरपालिका सांभाळत होते. पण गेली 6 महिने जर काँग्रेसचा आमदार पराभूत होऊन भाजपच्या आमदार ते निवडून आले तेव्हापासून या नगरपालिकेचा बट्ट्याबोळ झाला आहे. तो कोणत्याही अधिकाऱ्यावर कोणताही वचक मिळाला नाही. जेव्हा काँग्रेसची गव्हर्नमेंट होती तेव्हा 8 ते 10 दिवसात पाणी येत होतं, पण त्या पाण्यावरचा त्यांचा जो अधिकारी आहे त्यांचं कोणतंही लक्ष नाही. आज ते पाणी 15 दिवसांनी येऊन आलं. कचरा गाडी 8-8 दिवसात, 8 दिवसानंतर कचरा गाडी येते. त्यामुळे या नगरपालिकेवर या भाजपा आमदारांचा कोणताही वचक राहिला नाही. त्यामुळे आम्ही येथे भाजपा आमदाराला सुद्धा निषेध करीत आहोत.
ये सरकार निकम्मी है, ये सरकार निकम्मी है.
त्यानंतर.
भाजपा सरकार के बारे में.